नवनीत या नामांकित कंपनीच्या प्रश्नसंचांचे मायक्रो झेरॉक्स काढून त्यांची विक्री करणाऱ्या झेरॉक्स दुकानदारांवर रामनगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कॉपीराईट अधिनियम उल्लंघनाप्रकरणी ही कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी प्रश्नसंचांचे मायक्रो झेरॉक्स व झेरॉक्स मशीन असा एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे रुपयाचा माल जप्त केला आहे. शिक्षण क्षेत्रात नवनीत प्रकाशन ही एक नामांकित कंपनी असून नवनीत ट्वेंटी वन अपेक्षित प्रश्नसंच दहावी व बारावीतील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी महत्त्वाचे ठरतात. नवनीत एज्युकेशन लिमिटेड कंपनी ही महाराष्ट्र राज्य कॉपीराईट कायदा एकोणीसशे सत्त्याण्णव चे कलम त्रेसष्ट अर्णवे प्राधिकृत असून दुसऱ्या कुणालाही नवनीत ट्वेंटी वन अपेक्षित प्रश्नसंच प्रकाशित करण्याचा अधिकार नाही. असे असतानाही गोंदिया शहर आणि रामनगर परिसरातील काही झेरॉक्स दुकानदार या प्रश्नसंचांचे मायक्रो झेरॉक्स काढून त्यांची विक्री करत असल्याची माहिती कंपनीचे रिजनल सेल्स मॅनेजर यांना मिळाली असता याबाबत त्यांनी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांना कायदेशीर कारवाई करण्याकरिता रीतसर परवानगी मागितली असून पोलिसांची मदत मिळण्याकरिता विनंती केली. यावर पोलीस अधीक्षक पिंगळे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी व शहर निरीक्षकांना तक्रारदार सेलूरकर यांना मदत करून कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि गोंदिया शहर पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार करून ही कारवाई केली आहे.